सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सीमेवरील जवानांसाठी विद्यार्थिनींकडून राख्या व पत्रे पाठवण्याची परंपरा कायम. न्यू इंग्लिश शाळेचा प्रेरणादायी उपक्रम. 1800 राख्या व 150 पत्रे रवाना. एक राखी सैनिकांना या उपक्रमाअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी सीमेवर तैनात भारतीय जवानांसाठी प्रेमाचे प्रतीक असलेल्या राख्या आणि मनापासून लिहिलेलं पत्र पाठवलं आहे. गेली सलग 28 वर्ष ही परंपरा शाळेच्या माध्यमातून जपली जात आहे.
यावर्षी 1800 राख्या आणि 150 देशप्रेमाने ओथंबलेली पत्रे विद्यार्थिनींनी तयार करून सैनिकांना पाठवली आहेत. पावसाळा असो किंवा उन्हाळा, प्रतिकूल परिस्थितीत सीमेवर तैनात असलेले सैनिक आपल्या देशवासियांचे रक्षण करत असतात. त्यांच्या त्यागाचे स्मरण करून त्यांचे मनोबल वाढवण्याच्या हेतूने हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना देशप्रेम, एकात्मता व आपुलकीची भावना समजावून सांगत हा उपक्रम घडवून आणला. राखी पाठवताना विद्यार्थिनींनी देशासाठी योगदान देणाऱ्या सैनिकांविषयी आपल्या भावना पत्रातून व्यक्त केल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना अधिक बळकट होते, असं मत शिक्षक व पालकांनी व्यक्त केले. सीमेवरील सैनिक आणि विद्यार्थी यांच्यातील हा भावनिक बंध देशाच्या सामाजिक व सांस्कृतिक जडणघडणीत मोलाचा ठरतो.